हा चित्रपट अ, खूप म्हणजे सध्या जी एक प्रचलित आहे हॉरर कॉमेडी नावाचा जो प्रकार आहे, तर अ, तसा हा सिनेमा आहे हॉरर कॉमेडी. खूप छान जमून आले सगळं आणि याच्यामध्ये मी सरपंचाची भूमिका करतो. PritamPatil हा एकमेव दिग्दर्शक आहे ज्याला माझ्यामध्ये विलन दिसत नाही. मला नेहमी पॉझिटिव्ह भूमिका देतो. पुष्कळामध्ये पण पॉझिटिव्ह भूमिका होती, यामध्ये पण पॉझिटिव्ह भूमिका आहे. AlyadPalyad हा जो प्रकार आहे त्यातल्या अल्याडमधून सगळ्या गावाला पल्याड घेऊन जाणारा हा सरपंच आहे आणि पॉझिटिव्ह सरपंच, खूप चांगला सरपंच, स्वभावाने संपूर्ण गावाला आपल्या लेकरासारखं सांभाळणारा, सगळ्यांचं चांगलं व्हावं, भलं व्हावं, गावावर काहीही संकट येऊ नये हा सगळा विचार करणारा हा एक चांगला सरपंच. आणि अं, जी आल्याड पल्याडची जी प्रथा आहे ती प्रथा याच्या कुटुंबाची, याच्या अं, परंपरागत कुटुंबापासून चालत आलेली जी प्रथा आहे ती प्रथा काय आणि कशामुळं हे तर अं, सिनेमा पाहिल्यानंतरच कळेल. कारण हॉररपटामध्ये सस्पेन्स सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो, तर तो मुख्य सस्पेन्स आहे आणि अं, खूप छान जुळून आले सर. एक चांगली बंदिस्त पटकथा, चांगलं दिग्दर्शन, कलाकारांचा अप्रतिम अभिनय आणि कला दिग्दर्शकांनी खूप अप्रतिम असं दृश्य, कारण ते दिसणं सगळ्यात दृकश्राव्य माध्यम म्हणतो आपण सिनेमाला, ते दिसणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं दिसतोय खूप सुंदर, खूप म्हणजे हॉररपटाला जे जे पाहिजे ते या त्याने खूप चांगलं. आमचं योगेश कोळी कॅमेरामॅन, त्याने खूप सुंदर टिपलंय. मजा आली. म्हणजे मी अं, या अगोदर कोकणात कधीही अं, चित्रीकरण केलं नव्हतं, पण अं, पहिल्यांदा गेलो आणि असे असे लोकेशन्स निवडले होते आमच्या दिग्दर्शकांनी की अं, म्हणजे ते लोकेशन्स पाहूनच असं हॉरर फील व्हायचं. आणि अं, कुठं तरी समुद्राच्या मध्येच येऊन जाईल, तिथं पण अं, काही शूट केलंय. म्हणजे खूप अं, म्हणजे मी तरी असे लोकेशन्स पाहिले नव्हते की जे म्हणजे कोकणात फिरायला जरी गेलेलो असलो तरी पण अं, हे लोकेशन्स पाहिले नव्हते जे या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही पहिल्यांदा पाहिले किंवा असं पण ठिकाण आहे कोकणात. खूप सुंदर, खूप अप्रतिम लोकेशन्स आहेत आणि त्याचा खूप चांगला वापर दिग्दर्शकांनी केला. खूप छान. आता हे तर मकरंद सरांना तर ते आदर्श आहेत सगळ्यांचे. आम्ही जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी निश्चितच खूप मोठे आदर्श आहेत मकरंद सरांसाठी. अं, खूप अं, त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी तरसतात, त्यांच्याबरोबर भूमिका करायला मिळणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. संदीप बरोबर मी या अगोदर अं, काम केलेलं आहे. आम्ही एकाच जिल्ह्यामधून येतो, बीड जिल्ह्यातले आम्ही दोघं जण. खूप अं, चांगला मित्र आहे माझा, खूप चांगला मित्र आहे. आम्ही एकाच वयाचे असल्यामुळे त्यामुळे तो विषय नाही. मकरंद सरांबद्दल जो रिस्पेक्ट आहे सेम तशी मैत्री अं, नातं याच्याबरोबर आहे. आणि गौरव अं, नंतरच्या पिढीचा अतिशय चांगल्या स्वभावाचा मुलगा आहे गौरव. म्हणजे अं, मी त्याला ज्यावेळेस सेटवर भेटलो, खूप वर्षाची मैत्री असल्यासारखा तो भेटला आणि त्यानंतर अं, दिवसेंदिवस जे आम्ही भेटत गेलो, बोलत गेलो, तर खूप चांगल्या स्वभावाचा मुलगा आहे, खूप ब्राईट फ्युचर असलेला मुलगा आहे. जे सिनेमाची जी पटकथा आणि संवाद आहे संजय नवगिरे, ते माझे लहानपणापासून मित्र. आम्ही शाळेपासून तर आत्तापर्यंत करिअर करायला सुद्धा एकत्र आलो, इतकी पहिल्यापासून मैत्री आहे. निर्मात्यांबद्दल बोलाल, शैलेशजी जैन आणि हेमंतजी निंबाळकर या दोघं जणांची या चित्रपटाच्या माध्यमातूनच माझी ओळख झाली. खूप खूप अतिशय चांगली माणसं आहेत दोन. आणि PritamPatil बरोबर मी हा दुसरा सिनेमा करतोय. प्रीतम सुद्धा खूप खूप चांगलं नातं आमच्यात निर्माण झालं. म्हणजे मी इंडस्ट्रीत एका दिग्दर्शकाबरोबर काम केलं तर शक्यतो दुसरा तिसरा सिनेमा त्याचा ज्यावेळेस होतो त्यावेळेस मी त्याच्यामध्ये असतो. प्रीतम त्यापैकी एक आहे, त्याच्या प्रत्येक सिनेमामध्ये मी असतो. संजीवनी लिहिलेला आहे तो तर साहजिकच लहानपणापासून मित्र आहे, त्यामुळे त्याला माझ्यातला कलाकार माहिती आहे, मी काय करू शकतो हे त्याला चांगलं माहिती आहे. त्यामुळे लिहितानाच कॅरेक्टर त्याच्या डोक्यात असतं की अरे हे कॅरेक्टर सुरेश चांगलं करेल. आणि निर्माते पण खूप चांगल्या स्वभावाचे आहेत. अल्याड आणि पल्याडपैकी मी अल्याडचं प्रतिनिधित्व करणार आहे. हे जे काय सगळं घडतं ते पल्याड घडतं. फक्त एकच गाणं जे की माधुरी पवारचं आहे ते गाणं अल्याड घडतं आमच्या, कारण आम्ही गाव सोडून गेल्यानंतर एक मनोरंजन करण्यासाठी जे ते गाणं सुरुवातीला दाखवलं ते तेवढंच आहे. बाकी सगळं या सगळ्या ज्या गोष्टी घडतात त्या सगळ्या पल्ल्याड घडतात. नाही ना, खूप छान, खूप छान. म्हणजे भाग्यम तर कोणी म्हणणारच नाही त्याचा पहिला सिनेमा आहे. खूप छान काम केलं त्या मुलानं, अतिशय म्हणजे पर्सनॅलिटी चांगली आहे, ऍक्टर चांगला आहे, डान्सर चांगला आहे, म्हणजे एक परिपूर्ण पॅकेज आहे भाग्यम. म्हणजे मी जसं गौरवबद्दल बोललो तसं त्याच्याबद्दल बोललो. ब्राईट फ्युचर असलेला मुलगा आहे, जे हिरोईन आहे तिने पण खूप खूप चांगलं काम केलं, खूप सुंदर काम केलं. आणि सक्षम पण सक्षम पण सक्षम तर आता खूप म्हणजे आमच्या अगोदरपासून काम करतोय. वयाने लहान असला तरी त्याला सिनियर ऍक्टर म्हणता येईल, तितका इतक्या दिवसापासून सक्षम काम करतोय आणि चांगलं काम करतोय. सगळेजण खूप चांगलं काम करतायत. एक नवीन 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 मुलांच्या डोक्यात एक नवीन नवीन आयडिया खूप छान असतात की ते पाहिल्यानंतर आपल्याला पण वाटतं यार क्या बात आहे असं होतं. पण झालंय असं की आज सगळेजण नेमकं पल्याडचे आणि मी अल्याडचा आहे, तर त्यामुळं या सगळ्यांशी जास्त सीन नाही आहेत. म्हणजे लास्ट शेवटीच आमची फक्त भेट होते सिनेमामध्ये. प्रत्यक्षात काम करायला नाही मिळालं, पण ऑफ कॅमेरा ज्यावेळेस आम्ही भेटायचो त्यावेळेस खूप मजा यायची. सिनेमाचं शूटिंग म्हणजे रोज एक किस्सा असतो, त्यामुळे किस्स्यांचं असं पर्टिक्युलर एखादा किस्सा नाही लक्षात येणार राहतो अचानक, कारण खूप रोज काय ना काय काय ना काय ना काय ना काय घडत असतं. आणि कोकण म्हटल्यानंतर खूप सारी मजा, खूप गाणे, धमाल, मस्ती हे वगैरे चालत असतं, त्यामुळे पर्टिक्युलर कधी नाही सांगता येत. तर आता हे तर त्यांचं दिग्दर्शकाचं, निर्मात्यांचं आणि टेक्निशियन्सचं त्यांचं काम आहे. मी पण ॲक्च्युली तुमच्याबरोबर आज पहिल्यांदा पोस्टर पाहतोय, मी सुद्धा त्या अगोदर पाहिलं नव्हतं. तर हे सगळे वेगवेगळ्या सिच्युएशन मधले कलाकार आहेत. हे सगळे हे सगळे पल्ल्याडपैकी आहेत. मला वाटतं या सगळ्यात तर मी एकटाच आल्यापैकी <laughs> एकटाच आहे आल्या. हे सगळे पल्याड. हे तर हे आमचं पूर्वज आहेत, हे पूर्वज आहेत, हे पण अगोदर आहेत तर त्यांच्या पूर्वजांबरोबरचे आहेत. बाकी हे सगळे पण पल्याडचे. एकमेव कलाकार आहे मी जो की आल्या. निश्चितच तुम्हाला म्हणजे शंभर टक्के तुमचं मनोरंजन होणार आहे. एक सुंदर असा मसालापट, एक उत्तम हॉरर कॉमेडी असा सिनेमा तुमच्या समोर येतोय आणि खूप चांगलं काम झालंय सगळ्यांचं. खूप म्हणजे टेक्निशियन्सपासून कलाकारांपासून एक चांगली पर्वणी तुम्हाला मिळेल, चांगली कलाकृती तुम्हाला पाहायला मिळेल. चौदा जूनला आपल्या जवळच्या लांबच्या कुठल्याही चित्रपटगृहात पाहायला विसरू नका. AlyadPalyad.